एम आय एम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असुद्दीन ओवेसी आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील महाराष्ट्र प्रदेश सचिव जमीर साजिद आणि एम आय एम पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला अक्कलकोट बार्शी करमाळा मंगळवेढा पंढरपूर उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर या तालुक्यामध्ये एम आय एम पक्ष आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि नगर का निवडणुका स्वबळा लढणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचेही सांगण्यात आले सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफ मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगरपरिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एम आय एम पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे परंतु सहबळाची मी मी तयारी केलेली आहे सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती नगरपालिका नगर परिषद नगर महानगरपा जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढवू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा महानगरपालिकेमध्ये दहा शीट आलते आमचे तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा शीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीटं येतील अशी आम्हाला आशा आहे जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे आणि कशी कशी त्या तालुक्यात अक्कलकोट असो दक्षिण सोलापूर सांगोला बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहेत पण ज्याला जे काही इच्छुक असतील ज्यांना तिकीट कुठल्या पक्षाला मिळालं नसेल तर एम एम पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो तालुक्याचे चार तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही बाकीचं आम्ही अजून एक दोन दिवसात जाहीर करतो अजून महाविकास आघाडीची बैठक होणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय निमंत्रण आहे आम्हाला पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज अली साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल किती मिटिंगला जायचं की नाही म्हणून